विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच मनसे प्रमुख राज_ठाकरे 23 जानेवारीपासून नाशिकच्या मैदानात उतरत आहेत. नाशिक येथे 3 दिवसीय दौरा ते करणार आहेत आणि या दौऱ्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पसरलंय. या दौऱ्याचा तपशील अद्याप प्राप्त झाला नसला तरी पक्षाच्या विविध पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी संवाद ते साधणार आहेत आणि याशिवाय आगामी महापालिका निवडणुकीच्या संदर्भात कार्यकर्त्यांना सूचना देखील करणार असल्याचं स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून सांगितलं जात आहे. नाशिक हा एकेकाळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा बालेकिल्ला होता आणि या अंतर्गत गटबाजीमुळे कार्यकर्त्यांमध्ये पसरलेली नाराजी आणि आगामी मनपासह जिल्हा परिषद आणि इतर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षाला ऊर्जा देण्यासाठी राज_ठाकरे आता पुन्हा एकदा सज्ज झालेले आहेत. 2012च्या महापालिका निवडणुकीत नाशिकने तब्बल 40 नगरसेवक निवडून दिलेले होते. त्यामुळे 2012 ते 2017 या काळात मनसेचा महापौर होता. राज_ठाकरे आपल्या 3 दिवसीय दौऱ्याअंतर्गत गटबाजी संपवणार का, याकडे सुद्धा आता मनसैनिकांचं लक्ष लागलेलं आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.